ए पनुले, ए पनुले, ए पनुले, ए पनुले.
काय म्हणते काय?
ए पनू.
काय?
पनू.
काय काम आहे? काम क्या है? काम क्या है?
शुभम, तू म्हण आ आ मम्मा आ असं म्हण.
मम्मा आ.
धर.
मम्मा आ. मम्मा आ. मम्मा आ. आ. आ.
धर.
दे. हे बघ, माझं आहे. मी हॉटेल काढून घेतलं. खाल्लं.
माझे.
खाल्लं बोललं.
धर, धर.
दे.
आवरा पटकन हलव.
पिल्लू, मम्मीला दे. मम्मीला दे. हा? मम्मा ये.
काला रडत बसले. गप गप गप, त्याला आपण फटके देऊया. गप.
बदाम कोणाला पाहिजे पिल्लू? बदाम कोणाला पाहिजे?
गप, तंबाखू खान पटकन घालणार.
ते घे, ते घे, ते घे, ते घे. हाय.
जास्त बोलू नका. हाड बोलायचं नाही. जास्त काही सवय लावू नको. हां, हाड बोलायची. पिल्लू. हात पकड. हात पकड मम्माचा. हात पकड.
कोण कोण आले? अरे देवा, राजू दादा आले. हाय, नमस्कार, शुभरात्री. कैलास दादा, सॉरी, प्रताप दादा आले. शुभ सकाळ सर्वांना, नमस्कार. लाईक केला आहे मयुरीताई. जय शिवराय, जय शिवराय प्रताप दादा. चहा पाणी झालं का राजू दादा, प्रताप दादा तुमचं? हाय मयुरीताई आणि सिद्धेश दादा. सिद्धेश दादा, झाला का चहा? सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. हो प्रताप दादा, तुम्हाला पण सुंदर दिवसाच्या सुंदर खूप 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 शुभेच्छा. हे बघा, इथं पक्ष्यांना ठेवलंय मी बांधव. बघा पक्ष्यांना ह्या ह्या खिडकीमध्ये पक्ष्यांना पाणी आणि हे ठेवले खायला पक्ष्यांना. सिद्धेश दादा, जय शिवराय. नाश्ता झाला का ताई? नाही अजून, नाश्ता करायचा आहे. नाही, आधी देवपूजा मग नाश्ता करणार. ओके. काय रे? हे काय, हे लक्ष देत नाही, हे कसं झालं? किती जवळ बाबा हे. ए, ए, घ्या. चिवू आली बघ, चिवू, चिवू, चिमणी आली. चिमणी आली. प्रताप दादा नमस्कार. हे बघ चिमणी आली, चिमणी बघ. हे बघ केवढी मोठी चिमणी आहे, बापरे. काय करू? तोंडातलं हो. आधी देवपूजा नंतर पेटपूजा. मस्त दादा. पक्षी बघ कसं ओरडते, कसं ओरडते चिमणी. कशी ती बघ, ती बघ, ती बघ बसली तिथं. बघितले का चिमणी?
कुठे चिमणी दाखव, चिमणी दाखव. ती बघ, ती बघ झाडावर चिमणी, ती बघ बसली याच्यावर वायरीवरती. बघितलं? आज कुठे गेले बाहेर निसर्गात? नाही तुळशीदास दादा, इथेच आहे आमच्या इथे घरातच. खिडकीतून आहे, खिडकीतून दाखवत आहे. मी आलो ताई. गुड मॉर्निंग ताई साहेब, गुड मॉर्निंग. हे बघा पक्षी तिथं, पिलू पक्षी तर बघतो बघ. गेला गेला. ओ नको उघडू, थांब. चहा झाला काय ताई? नाही झालं, चहा नाही झाला अजून. मंगळ शिव, मंगल शिव सुप्रभात तुम्हाला पण तुळशीदास दादा. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा सगळ्यांना, सुंदर सकाळच्या सुंदर शुभेच्छा तुम्हाला सकाळना सगळ्यांना. आणि सगळ्यांचा दिवस आनंदात जावो, सुख समृद्धीचं भरभराट जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आलो आम्ही. आणि आलो. ए दादा, ए दादा, ए टोटो. आणि आलो. बोलू. झालं काय? भक्ती जास्त आहे. हो का? देवीची भक्ती जास्त आहे. परी आणि संभव बाळासाठी. मयुरीताई माझी ताई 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 परी संभव. हो काय? नाश्ता न्यारी काही झाली का? नाही अजून. संभव बाळा काय? संभव बाळा आणि मयुरी ताईसाठी चहा. Thank you पण दादा, विशेष दादा, सिद्धेश दादा नमस्कार. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा गुड मॉर्निंग. मयूरताईसाठी thank you.
काल मी लाईव्हवर चहा बनवला होता सिद्धेश दादा, तुम्ही नाही आलात. सिद्धेश दादा गुड मॉर्निंग. 3 number like, thank you. हो, नाही आलो ताई, बाहेर गेलो. शंभर बंद करते. ही आमची ग्रामदेवता आहे बरं का, महाकाली. ही महाकाली आहे, हिरवी साडी घातली. ही सुकाई आणि बघा वरदायिनी. हे तीन देवी आहेत, बघितल्या का? सुकाई, वरदाई आणि महाकाली. तर फक्त मी तुम्हाला बाय 100%. बाय राजू दादा.
सगळ्या मामांना नमस्कार. काय करायचंय? आमची लिंगायत ताई तिथे करा. ताई, नाश्ता झाला का? नाही अजून. मामा या. या. खूप खूप छान दिवे आहे ताई. पुढे हो बाला, नमस्कार. नमस्कार चैतन्य मामा. भाऊ बाळा, good morning. Good morning Siddhesh मामा. आणि मामा गेले काय? बाळा, तुझी आई काय करते? अरे, माझी मम्मा आहे तिकडं किचनमध्ये. परिवार, गुड मॉर्निंग. परी तिकडं आहे किचनमध्ये. सोमवार, कसा आहेस तू? मी बरा आहे. तुम्ही कशा आहात चैतन्य मामा? परिवार, परिवारात नाश्ता झाला का? परी तिकडे किचनमध्ये आहे. परीचा अजून नाश्ता नाही झालाय. बाळा, कसा आहेस तू? मी बरा आहे. मी कशा आहात सिद्धेश मामा? Like like done. Thank you Chaitanya मामा. पिलू काय करते? पिलू आहे, बसले, खेळते तिकडं. बरोबर संभव, बरोबर बरोबर संभव बरोबर. काय म्हणत आहे सिद्धेश मामा? मी पण मस्त संभव आहे. मस्त आहे. मम्मा, मोबाईल बघ काय झाला. मोबाईल काय झाला?
काय झालं?
असं जोर आता बरोबर झालं करून सगळे म्हणजे.
उठ.
लाईक केलंय.
चैतन्य दादा, नमस्कार.
कुठे गेले? काय चाललंय ताई? काय नाही ताई, नाश्ता झाला का? नाही अजून तर चालू आहे. खूप छान देवी आहे ताई, सकाळी वरदाई महाकाली. हा ना. हो बाळा नमस्कार. संभव बाळा गुड मॉर्निंग. बाळा तुझी आई काय करते? परी बाळ गुड मॉर्निंग. संभव बाळा नाश्ता झाला का तुझा? संभव बाळा कसा आहेस तू? मस्त बोलतात चेतन दादा मराठी पण. परी बाळा नाश्ता झाला का? परीचा नाश्ता चालू आहे. संभव बाळा कसा आहेस तू? संभव छान आहे. दोनच खा. पिल्लू काय करते? पिल्लू आहे, पिल्लूची मस्त झाली. बरं बरं संभव, मी पण मस्त. संभव बाळा अय्यो हे पण मस्त. लाईक केलं आहे लाईव्हला, thank you. चला तर आपण भेटू परत. या सिद्धेश दादा नाश्ता करायला, चहा आणि हे ब्रेड उडवतेच कुठे अंगावर. हे इथं परी बसली आहे. हे बघा पिल्लू बसली इथं. हा पिल्लूचा नाश्ता आहे इथं. पिल्लू नाश्ता करत आता. तर चला बाय बाय सगळ्यांना.